पाहुनी समाधीचा सोहळा पाहुनी समाधीचा सोहळा दाटला इंद्रायने चागळा दाटला इंद्रायने चागळा <पाएदाया> पाहुनी समाधीचा सोहळा पाहुनी समाधीचा सोहळा दाटला इंद्रायने चागळा दाटला इंद्रायने चागळा आयल तिरावर पैल तिरावर आईल तिरावर पैल तिरावर मृदुंग वीणा वाजे सुस्वर मृदुंग वीणा वाजे सुस्वर जय ज्ञानेश्वर जय ज्ञानेश्वर जय ज्ञानेश्वर जय ज्ञानेश्वर नादन बी कोंदला दाटला चागळा दाटला इंद्रायने चागळा दाटला इंद्रायने चागळा पीर उजळीता करोनी दाटी पीर उजळिता करोनी दाटी भाविक प्रेमे हरि गुण गाती भाविक प्रेमे हरी गुण गाती मार्गी चालता पुष्पे उदळीत मार्गी चालता पुष्पे उदळीत नाचे वैष्णव मेळा दाटला चागळा दाटला इंद्रायने चागळा दाटला इंद्रायने इंद्रायाने चागळा बाळ मुकला, सिद्ध पाहता कुणी हळ हळता कुणी गई वरता कुणी हळ हळदा कुणी गई वरता माती चरण रजाला माती लावून चरण रजाला चरणावरी लोळला दाटला इंद्रायाने चागळा दाटला इंद्रायने चा गळा ना मारा आहे ऊबहा दुरवर ना मारा आहे ऊबहा दुरवर पाहत होता ढळला दिन कर पाहत होता ढळला दिन कर म्हणे समाधी घ्या ज्ञानेश्वर म्हणे समाधी ज्ञानेश्वर ज्या ज्ञानेश्वर जगी अमर जा दाटला इंद्रायने चागळा दाटला इंद्रायने चागळा पाहुनी समाधीचा सोहळा पाहुनी समाधीचा सोहळा दाटला इंद्रायने चागळा दाटला इंद्रायने चागळा दाटला इन्द्रायणे चागला इन्द्रायणे चागळा